राम राम मंडळी, कसे आहात सगळे? सो मला खूप लोकांचे DM आणि कमेंट होते की ज्योती, मराठी पिक्चर आलाय नवीन झापूक झुपूक, तू बघितलं आहेस की नाही? सो अनफॉर्च्युनेटली दुबईला तो रिलीज नाही झालाय, पण आम्ही फिंगर क्रॉस करून आहोत की लवकरच हा पिक्चर यावा दुबईमध्ये. महाराष्ट्रामध्ये तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि मला ही गोष्ट फार आवडली आहे की तुम्ही सूरज एक रील स्टार आहे आणि तुम्ही त्याला असा छान सपोर्ट करताय. ऑफकोर्स त्याला कोणतंच बॅकग्राऊंड नाही आहे, त्याच्या घरातलं कोणी फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाही आहे आणि खूप धन्यवाद केदार सरांचं की त्यांनी त्याला एक छान सपोर्ट केला की आणि सूरज फार लकी आहे की त्यांना केदार सरांकडून खूप काही शिकायला मिळालं आणि मूवीमध्ये काम करायला मिळालं. तोही आपल्यासारखाच आहे. म्हणजे आज जसं सूरज एका मूवीसाठी काम करतोय आणि त्याला एवढा छान सपोर्ट मिळतोय आणि सूरज बरोबर जी अजूनही मंडळी आहेत जी त्याच्याबरोबर काम करतायत, ॲज अ लीड हिरोईन आहेत, विलन आहेत, त्याचा मित्र आहे, तेही सगळे न्यू कमर आहेत, त्यांचेही फर्स्ट मूवीज आहेत. तर ऑफकोर्स सर फक्त सूरजलाच नाही तर त्याच्याबरोबर आजूबाजूला जेवढे ॲक्टर आहेत त्यांनाही ॲज अ न्यू कमर म्हणून चान्स देत आहेत, तर खूप छान गोष्ट आहे. आणि मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट करावा हे फक्त बोलून नाही चालत, तर खरंच केलाही पाहिजे. कारण आपणच बोलत असतो की मराठी इंडस्ट्री हिंदीकडे वळते, साऊथकडे वळते, इकडे तिकडे जाते, मराठी मूवीज कोणी बघत नाही. अरे मराठी मूवीज आपणच बघणार ना, कारण आपल्यालाच मराठी समजतं ना, आपण मराठी लोक आहोत ना. तर पिक्चर चांगला असू, वाईट असू, कसाही असू, पण तो आधी बघितला तर त्याच्यानंतर रिव्ह्यू देऊ शकतो. हिंदी इंडस्ट्रीमध्ये 100-200 करोडचे पिक्चर्स का होतात थिएटरमध्ये? कारण लोक जाऊन ते बघतात आणि मग त्याच्यानंतर रिव्ह्यू देतात, चांगला आहे वाईट आहे. तर आपण मराठी पिक्चर बघतच नाही आणि त्याच्यानंतर आपण बोलतो की मराठी मूवीला थिएटर्स मिळत नाही. कसे मिळणार जर आपण ते बघितलेच नाही तर? बऱ्याचशा लोकांचे असे मला त्याच्यावर कमेंट्स येतील की अगं तो छपरी आहे किंवा त्याने कसे कंटेंट बनवलेले, तू बघ आधी जाऊन. ठीक आहे यार, माणूस आहे तो पण चुकणार ना. तसं काय तुम्ही कधी लाईफमध्ये चुकलाच नाहीये असं बोलता, तुम्ही कधी काय चुकीचं केलंच नाहीये. कोणी इकडे धुतल्या तांदळाचं नाहीये, प्रत्येक जण चुकतं. ठीक आहे, तो गावी राहायचा, त्याला कोणी समजवणारा, आजूबाजूला गाईड करणारी लोकं नव्हती. त्यालाही माहित होतं की एंटरटेनमेंटसाठी लोक आत्ताच्या टाईममध्ये ना, हे तुम्हालाही माहिती आहे, जर कोणी काही चांगलं दाखवत असेल तर कोणी बघतच नाही, हे की नाही, हे तुम्हालाही माहिती आहे ना. जसं बरेचसे असे किती चांगले मराठी पिक्चर आहेत जे थिएटरला नाही चाललेत, पण ते नंतर टीव्हीवर आल्यानंतर लोकांनी त्याला एवढं वावा वावा केलंय की वा काय पिक्चर आहे, वा काय पिक्चर. जे लोक डेली माझे ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे की मी इकडे काय अरेबिक सिरियलमध्ये काम केलं आहे, मी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पण काम करत असते ॲज अ एक्स्ट्राज म्हणून, की ही दुनिया आहेच कशी. मी त्या सिरियलसाठी फक्त 4 सीन्समध्ये असेल, मी हार्डली 3 ते 4 सीन्समध्ये मी 12 तास काम केलं आहे, 12 तास. ठीक आहे, खायला प्यायला सगळं आपल्याला ऑन टाईम असतं, व्यवस्थित असतं सेटवरती, पण ह्याच्या मागे खूप मेहनत असते. या अँगलने सीन कसा दिसतोय, त्या अँगलने सीन कसा दिसतोय, दिवस रात्र थंडी वारा काही बघितलं जात नाही. जसा सीन डायरेक्टरला हवाय तसा घेतलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी खूप मेहनत असते. आपण जी 3 तासाची पिक्चर बघतो किंवा 2 तासाची किंवा एक 20 मिनिटाची सिरियल बघतो, त्याच्या मागे भरपूर कष्ट असतं त्या पूर्ण टीमचं. आणि जेव्हा आपण कोणती मूवी बघतो तेव्हा ती काय फक्त त्या ॲक्टरसाठी नसते, त्यामागे एवढी काम करणारी जी टीम असते ती सगळी आपली मराठीच असते ना, मराठी इंडस्ट्रीमधलीच लोकं असतात. आणि त्यांनी काय फक्त सूरजला चान्स नाही दिला, त्याच्या बरोबरच्या सगळ्या टीमला चान्स दिलाय. त्या पिक्चरमध्ये किती लोकांना चान्स मिळाले ॲज अ न्यू कमर म्हणून, मग ते कोरिओग्राफर असतील, व्हिडिओग्राफर असतील, प्रत्येक जणाला त्यांनी चान्स दिलाय. तर मला असं वाटतं ह्या मराठी पिक्चरला तर आपण खरंच वरतीपर्यंत नेलंच पाहिजे. कारण जर केदार सर आपल्यासारख्याच कोणत्या तरी आजूबाजूला असणाऱ्या मुलाला चान्स देत आहेत आणि जर ते पूर्ण महाराष्ट्राला दाखवून देत आहेत की कोणताही साधाही मुलगा जर त्याला मी घडवायचं ठरवलं, त्याला ॲक्टिंग करवून घ्यायची ठरवली आणि जर त्याने केली आणि ती सक्सेसफुल झाली, तर ह्या जगामध्ये कितीही कोणताही मुलगा असू दे, तो यशस्वी होऊ शकतो. मग तो दिसायला काळा असू दे किंवा तो उंचीने कमी असू दे किंवा तो जास्त जाड असू दे किंवा बारीक असू दे, काही फरक नाही पडत. जर त्याच्याकडे कला आहे आणि त्याच्याकडे ती धमक आहे की ऑडियन्सला तो एंगेज करू शकतो आणि तो थिएटरपर्यंत आणू शकतो, म्हणजे ऑलरेडी सूरजने केलंय. एक जरी तिकीट माणूस विकू शकतो ना, तर तो त्या माणसामध्ये धमक आहे. कारण आजकाल तुम्हालाही माहिती आहे, हा पिक्चर OTTवरही रिलीज होऊ शकत होता. केदार सरांनी एक विश्वास दाखवलाय ऑडियन्सवरती आणि आपल्यावरती की तुमच्यातला कोणताही व्यक्ती जर उद्या खूप छान असेल आणि त्यांच्या नजरेस पडला तर ते त्याला चान्स देणार. ते बघणार नाहीत की ह्याचं बॅकग्राऊंड काय आहे. इथे नेपोटिझम नाही चालत मराठी इंडस्ट्रीमध्ये. म्हणजे एवढी छान इंडस्ट्री आहे तर आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे. आणि जिथे खूप स्ट्रगल करून जावं लागतंय हे आम्ही बघतोय, इझी नाहीये. मला केदार शिंदे सरांची ही गोष्ट फार आवडली की त्यांनी ना रूप रंग काहीच बघितलं नाहीये कोणत्याही ऍक्टरच्या बाबतीत. ते आत्ताही आत्तापर्यंत त्यांनी जेवढी कामं केली तर त्यांनी हे सगळं बघितलं नाहीये की हिरो सिक्स पॅक्सवाला आहे का, गोरा आहे का, छान दिसतो का, धिप्पाड आहे का. जे इंडस्ट्रीत चालतं ना, की आता आम्हाला पण ऑडिशनसाठी जेव्हा येतात ना काही मेसेजेस, त्याच्यावरून आम्हाला कळतं की मुलगी देखणी पाहिजे, तिचं वय 20-25च्या आत हवंय, दिसायला सुंदर म्हणजे अशी की बस डॉलच, हा सगळ्या बार्बी डॉलच पाहिजेत तरच त्यांना घेणार. आणि मग कुठेतरी आपली कॅटेगरी येते. पहिलं दिसणं फार गरजेचं आहे. आणि केदार सरांनी हीच गोष्ट दाखवून दिली आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला की दिसणं फार गरजेचं नाहीये. छान दिसत नसाल तुम्ही तरी चालेल, पण तुमच्यामध्ये तेवढी धमक पाहिजे, तुमच्यामध्ये काहीतरी युनिकनेस पाहिजे. आणि ते सूरजमध्ये होतं. तो युनिकच होता, वेगळाच होता. तो नव्हता बाकीच्यांसारखं काही कॉपी करत होता ना, काहीतरी वेगळंच करत होता. मग त्याची निगेटिव्ह ऑडियन्स पण झाली, पॉझिटिव्ह ऑडियन्स पण झाली. सो ते तर सगळ्यांचंच असतं. सो तुम्ही चांगलं केलं तर तुम्हाला प्रत्येक जणच आवडून घेईल असं नाहीये. आणि त्याने जे काही केली त्याच्यासाठी लोक, मला माहिती त्याच्या खाली किती कमेंट करायचे. नशीब त्याला लिहिता वाचता येत नाही, खूप लकी येतो, नाही तर डिप्रेशनमध्ये गेला असता आपल्यासारखा असता. पण त्याच्या खाली जी लोक कमेंट करतात ना, ती सगळे हसतात, आनंदी तरी असतात. तो लोकांना हसवतोय तरी, म्हणजे विचार करा ना, आपल्या आयुष्यातला लोक थोडा टाइम काढून त्याचे रील्स बघतायत, तर असंच जर तुम्ही त्याला सपोर्ट केला तर आज तो सगळ्यांसाठी खूप मोठा एक एक्झाम्पल बनेल की साध्या घरातली माणसं आणि आपल्यासारखी ज्यांचं काहीच बॅकग्राऊंड नाहीये, ज्यांना कोणाचा सपोर्ट नाहीये, ना फॅमिलीचा ना आपल्या घरातलं कोणी आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये, हिंदी इंडस्ट्रीमध्ये, आणि आपणही ट्राय करू शकतो. आणि आपल्यालाही केदार सर किंवा केदार सरांसारखे जे दुसरे डायरेक्टर आहेत ते आपल्यासाठीही ऑडिशन्स घेतील आणि आपल्याला चान्स देतील. कसं आहे माहितीये का, आपण जर ते प्रूफ नाही करून दिलं ना तर ह्याच्या पुढे चान्स मिळणार नाही, कारण असे चान्स प्रत्येक वेळी येत नाहीत. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जर मराठी माणसाला वरती यायचंय आणि एका सामान्य माणसाला वरती यायचंय, या इंडस्ट्रीत यायचंय, तर डेफिनेटली तुम्हाला चान्स द्यावाच लागणार. विश्वास जिंकणार कशी ती लोकं? तर हे तुम्हाला प्रूफ करून दाखवायचंय की एक मराठी माणूस जर एका दुसऱ्या मराठी माणसाला सपोर्ट करतोय, विचार करा, भरपूर पैसा लावलेला असणार आहे पिक्चरसाठी, तर आपल्यासाठी जर 99 रुपयाची आता तिकीट येते तर कृपया करून तो पिक्चर बघा. आणि पिक्चर बघून झाल्यानंतर तुम्हाला जो काही रिव्ह्यू द्यायचा असेल तो द्या, पण पिक्चर बघा. सो मराठी पिक्चरला तुम्ही सगळे महाराष्ट्रात भरभरून प्रेम द्या, जेणेकरून सगळे मराठी पिक्चर दुबईमध्ये पण येतील आणि आम्हालाही बघायला मिळतील. तेवढंच त्यांनाही मोटिवेशन आणि आम्हालाही बघायला मिळेल यार. तर आमच्यासाठी एवढं तर कराच तुम्ही खरंच.